नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आम्ही अशा एका गावामध्ये आलेलो आहोत की ज्या गावातील मंदिरासमोर एकावन्न फूट उंचीचा भव्य दिव्य त्रिशूळ आहे आणि या एकमेव मंदिराची सेवा करणारी सर्व तरुण पिढी येथे कार्यरत आहे. असे हे एकमेव एकलहरे गाव. या गावाचे नाव कसे पडले याचे रहस्य व तसेच मंदिरांचा इतिहास जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, संतभूमी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले नाशिक शहर. या शहरापासून अगदी पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर एकलहरे गाव गोदावरी नदीच्या किनारी वसलेले आहे. या गावामध्ये विविध प्रकारचे मंदिरे असून एकांबरेश्वर महादेव मंदिर हे अतिप्राचीन गोदावरी नदीच्या किनारी निसर्गमय वातावरणात वसलेले आहे. तसेच ग्रामदैवत नागोबा मंदिर व महालक्ष्मी माता मंदिर हे गावाच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. पूर्वी या गावामध्ये खूप भला मोठा नाग होता. तो रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्यांना आपले अन्न म्हणून भक्ष्य करत असे. एक कुटुंब त्याने संपूर्ण उद्ध्वस्त केले. त्यामुळे येथील ग्रामस्थ खूप त्रस्त झाले. काय करावे काय करू नये हे त्यांना सुचेना. त्या गावातील जाणकार माणसाने त्या नागाला मारण्यासाठी सापळा रचला. त्याने बैलगाडीचे जू त्या नागाला खाण्यासाठी समोर ठेवले. त्या नागाने ते जू फस्त केले. फस्त केल्यानंतर एका वृक्षाला विळखा घातला. त्याच्या शरीरामध्ये जू गेलेले असल्यामुळे झाडाला विळखा घालता घालता त्या बैलगाडीच्या जूमुळे त्या नागाचे तुकडे झाले. त्याचा तिथेच मृत्यू झाला. त्याला माणसे गिळण्याची लहर येत असे. त्यामुळे या गावाचे नाव एक लहरा असे पडले. सदर माहिती गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार दिलेली आहे. पुढे गेल्यानंतर एकांबरेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिराची आख्यायिका अशी आहे की पूर्वजांच्या सांगण्यानुसार या गावाचे जहागीरदारांच्या स्वप्नात आले होते की मी गंगेमध्ये आहे, मला वरती घ्या. त्यांनी ती मूर्ती वर काढून तिला आकार देऊन तेथे मंदिराची स्थापना करण्यात आली. हे मंदिर ज्या कारागिराने बांधले त्या कारागिराने गावकऱ्यांकडे एक इच्छा व्यक्त केली की मी जेव्हा मृत्यू पावेल तेव्हा माझी या मंदिरासमोर समाधी बांधा. गावकऱ्यांनी त्याच्या सांगितल्याप्रमाणे त्याची समाधी ही अद्यापही येथे अस्तित्वात आहे. या मंदिराचे पहिले पुजारी सीताबाई खैरनार व लहानू खैरनार हे होते. ही मूर्ती स्वयंभू आहे. हे मंदिर अगदी गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर असून मंदिराच्या समोर एकावन्न फूट अशी अद्भुत त्रिशूळ आहे. मंदिराचा जीर्णोद्धार लोकवर्गणीतून दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला नंदीचे दर्शन होते. नंदी हा साडेतीन फूट उंचीचा असून एक टन वजनाचा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर स्वयंभू शिवलिंग पिंडाचे दर्शन होते. पिंड ही काळ्या पाषाणापासून बनवलेली असून विलोभनीय स्वरूपात दिसते. मंदिराचा गाभारा हा सोळा बाय सोळाचा असून मंदिरावर तेहतीस फूट उंचीचा कळस आहे. मंदिरासमोरील सभामंडप वीस बाय सत्तावीस फूट इतका आहे. मंदिरामध्ये शृंगार छाया चित्रीकरण, शिवगण यांच्या मार्फत करण्यात आलेले आहे. मंदिरामध्ये वर्षभर कार्यक्रम केले जातात, जसे महाशिवरात्रीच्या दिवशी मेहंदी, हळद तसेच शंकर पार्वतीचा विवाह केला जातो. मंदिरामध्ये दर सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर शिवरुद्र अभिषेक व सायंकाळी महाआरती केली जाते. श्रावण महिन्यामध्ये पहाटे पाच वाजेला पाच जोड्यांच्या हस्ते गंगाजलाने शिवलिंगाचा अभिषेक करून पूजा केली जाते. येथे श्रावण सोमवारच्या शेवटच्या दिवशी महाप्रसाद दिला जातो. तसेच येथील काही माहिती आपण येथील भक्त मंडळांकडून जाणून घेऊ.
श्री एकांबरेश्वर भगवान की. नमस्कार, मी संकेत छगन राजोळे, या एकांबरेश्वर महादेव मंडळातले एक शिवगण. नाशिकपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे श्री एकांबरेश्वर महादेव मंदिर. अशी आख्यायिका आहे की त्र्यंबकेश्वर महाराज, त्यानंतर कपालेश्वर महाराज, निळकंठेश्वर महाराज आणि त्या काळातले पांडवेश्वर महाराज आणि आताचं श्री एकांबरेश्वर महाराज आणि शेवटचं दारणा आणि गोदावरी संगमावर संगमावर असलेलं संगमेश्वर महादेव. जोपर्यंत या पाच महादेवांची आपण पूर्ण प्रदक्षिणा करत नाही तोपर्यंत आपलं पूर्ण दर्शन होत नाही, अशी आख्यायिका सांगितली जायची. सुमारे खूप प्राचीन असलेलं म्हणजे या गावामध्ये माझी ही सहावी पिढी आहे. माझ्या सहाव्या पिढीच्या आधीपासून हे मंदिर इथे होतं. आज मी खूप मंदिरामध्ये गेलेलो आहे. सांगायचं गेलं तर कैलासाचं, वेरूळचं कैलासा मंदिर, हरिश्चंद्रगडावरचं हरिश्चंद्र ग मंदिर तुम्ही बघितलं तर ज्या मंदिरामध्ये गेलं तर त्या कैलासा मंदिरामध्ये काम सुरू केलं हे कळसापासून तर शेवटपर्यंत. पण त्या मूर्तीचं काम कसं आहे की कोरीव काम आहे. हरिश्चंद्रगडावर गेलं तर त्या त्या मंदिरामध्ये सुद्धा डोंगर पोखरून चार स्तंभ उभं करून नंतर त्या मूर्तीचं काम केलं आहे. पण या मूर्तीचं काम तसं नाही, पूर्ण एक शिळेमध्ये बांधलेलं हे श्री एकांबरेश्वर महादेव मंदिर. सात फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी श्री जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते या मंदिराला एकांबरेश्वर महादेव असं नाव प्रदान करण्यात आलं. त्याआधी या मंदिराला प्राचीन पांडवेश्वर महादेव असं म्हणून ओळख होती. आपण बघितलं गेलं तर या मंदिराच्या उत्तर बाजूला गोदावरी नदी वाहते, पण मग गोदावरी नदी ही थोडीशी अलगद अशी दक्षिण वाहिनी होऊन ती पुढं वा वाहत गेली आहे आणि या दक्षिण वाहीवर मंदिरा या दक्षिण वाहिनी तिळावर हे मंदिर स्थापन झालं आहे. या मंदिराचं अशी आख्यायिका आहे की ज्या कोणी या मंदिरामध्ये नवस केला, ज्या कोणी या मंदिरामध्ये मनोभावी प्रार्थना केली, त्याची त्याची प्रार्थना ही या भोळ्या महादेवाने पूर्णपणे म्हणजे ती प्रार्थना त्याने स्वीकार करून त्याला त्या प्रार्थनेला बळ देऊन ते प्रार्थना पूर्ण केलेली आहे. असं सांगायचं ठरलं तर आमच्या गावातील एक पोलीस आहे की त्यांचं वय पूर्ण झालं होतं. पोलीस भरतीला एक लिमिट असतं, त्या लिमिटमध्ये त्यांनी शेवटची भरती होती. त्या शेवटच्या भरतीमध्ये त्यांनी महादेवाला नवस केला की जर माझं या पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर मी पूर्ण मनोभावे तुझी प्रार्थना करतो, पूर्ण मनोभावे तुझा आशीर्वाद घेतो, माझ्या या भरतीमध्ये काम होऊ दे. आणि त्या शेवटच्या भरतीमध्ये त्यांचे पोलीस म्हणून सिलेक्शन झालं. आज ते म मुंबई पोलीस म्हणून कार्यरत आहे, पण प्रत्येक सोमवारी ते मुंबईवरून फक्त दर्शनासाठी या मंदिरामध्ये येतात. अशा खूप लोकांना प्रचली प्रचिती आलेली आहे मंदिर, महादेव मंदिर.
श्री एकांबरेश्वर भगवान की. मी सुशांत खैरनार, मंडळातील एक शिवगण. आमच्या पूर्वजांकडून आम्हाला जी सांगण्यात आलेली ती कथा मी तुम्हाला सांगतो या मंदिराबद्दल. इथे एक जागीरदार होता असे आमचे पूर्वज सांगतात. त्याच्या स्वप्नात एके दिवशी शिवलिंग आलं की मी गोदावरीच्या पात्रात आहे, मला वर काढा व माझी इथे स्थापना करा. तर जागीरदाराच्या सांगण्यावरून गावकऱ्यांच्या मदतीने त्यांनी सर्वांनी ही शिवलिंग बाहेर काढलं व त्याची इथे स्थापना केली. स्थापनेनंतर हे असं पहिलं मंदिर आहे की ज्याची पहिले मूर्तीची स्थापना झाली व त्यानंतर मंदिराचा कळस किंवा इतर गोष्टी झाल्या. इतर मंदिरा मंदिरामध्ये आपण बघतो की पहिले मंदिराचं काम पूर्ण होतं, त्यानंतर शिवलिंगाची म्हणा किंवा कोणत्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होती. ती पहिलं मंदिर जिथं पहिल्यांदा शिवलिंग स्थापन झालं आणि त्यानंतर मंदिराचं इतर काम पूर्ण झालं. तर मंदिराचं काम ज्यावेळेस पूर्ण झालं त्यावेळेसच्या त्या कारागिरांचा म्हणा किंवा त्या गवंड्यांचा म्हणा अशी एक इच्छा होती की ज्यावेळेस या मंदिराचं काम पूर्ण होईल आणि ज्यावेळेस मी हयात नसेल, ज्यावेळेस मी मृत्यू पावेल, त्यावेळेस माझी एकच इच्छा आहे गावकऱ्यांकडे की माझी ही जी समाधी आहे ती कंप्लीट ते शिवलिंगासमोरच पाहिजे. तर आज पण आपण बघू शकतो त्या त्या गवंड्याची म्हणा, त्या कारागिरांची म्हणा समाधी या एक्झॅक्ट या शिवलिंगासमोर आहे. ती काळानुसार ती जराशी जीर्ण झालेली आहे, सध्या तिथं रस्ता नाही, पण मग ती ती तिथे आहे. ही कथा आमचे पूर्वज आम्हाला सांगायचे, ही कथा आम्ही आमच्या येणाऱ्या पिढीला सांगू, ती पुढची पिढी त्या पुढच्या पिढीला सांगेल. ही अशी या मंदिराबद्दल कथा आहे. तसंच शिवपुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे शिवलिंगासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी शिवमंदिरासाठी, गंगेचं तीर झालं, तुमच्या पाठीमागे स्मशान झालं, किंवा सकाळी उगवत्या सूर्याचे सूर्यकिरण म्हणा, सूर्यनारायण साक्षात तिथे दर्शनाला येतात. तुम्ही जर कधी आठ साडेआठच्या सुमारास जर कधी मंदिरात आले तर तुम्हाला ज्यावेळेस सूर्यनारायण भगवान समोर असतील त्यावेळेस शिव त्या सूर्यनारायण भगवानचे किरण कंप्लीट आपल्या शिवलिंगावर पडतात. ते दृश्य एकदम बघण्यासारखं असतं. क्वचित भाविक या क्वचित भाविकांना या दर्शनाचा योग भेटतो. तसंच या मंदिरात दर सोमवारी आरती, प्रदोषला अभिषेक वगैरे असतो. श्रावण मासात आपण पूर्ण चार ते पाच लक्ष्मीनारायण जोडून दररोज पहाटे पाच ते पाच वाजेपासून ते कंप्लीट साडेसहापर्यंत अभिषेक चालला पूर्ण महिनाभर. इतका मोठा अभिषेक, पाच ते सहा जोड्यांचा अभिषेक हा तुम्ही बघायला जाशाल तर त्र्यंबकेश्वर भगवानांच्या शिवलिंगाला सुद्धा केला जात नाही किंवा कपालेश्वर भगवानांच्या शिवलिंगाला सुद्धा केला जात नाही. इतका मोठा शिवरात्र रुद्राभिषेक हा पूर्ण महिनाभर इथे पार पाडला. त्यानंतर हे असं जागृत असं देवस्थान आहे, अनेक लोकांना याची प्रचिती आलेली. आपले एक नाशिकचे असे म्हणजे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे का ज्यांचे म्हणजे नगरपालिका गेले तीन चार वर्ष बिलं पेंडिंग होते, तर ज्यावेळेस या कळसाचं काम निघालं ते सगळं लोकप्रतिनिधी म्हणजे लोकप्रतिनिधी ज्यावेळेस त्यांच्याकडे गेले वर्गणी मागण्यासाठी, सगळं लोक वर्गणीतून काम झालेलं आहे या कळसाचं. तर ज्यावेळेस ते गेले त्यांनी मनात कोणतेही म्हणजे आडी न ठेवता एकावन्न हजार रुपये असे डायरेक्ट स्वतः स्वतःहून दिले. आणि ज्यावेळेस ते आपण त्यांना सत्कारासाठी किंवा कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं ते आले, त्यावेळेस इथून फक्त दर्शन घेऊन गेले. आणि ज्यावेळेस दर्शन घेऊन गेले त्यावेळेस एक का दोन दिवसात त्यांचा आमच्या लोकप्रतिनिधींना फोन आला की मला तुमच्या मंदिरासाठी फोन फोटो पाहिजे. तर मग त्यावेळेस त्यांनी विचारलं की फोटो कशासाठी, तर ते बोलले की गेले दोन तीन वर्ष मी नगरपालिकेत म्हणजे बिलांसाठी नको ते सगळं प्रयत्न करून बसलो, पण माझे बिलं कधी पास झाले नाही, म्हणजे सगळे प्रयत्न केले पण फक्त दर्शनासाठी आलो काय आणि योगायोग काय समजावं का म्हणजे भोळा शंकराची कृपा म्हणावं का काय त्यांनी सांगतायत, त्यांचे बिलं त्याच वेळेस पास झाले असे त्यांचे त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. तसेच आमच्या एका शिवगणाने सांगितल्याप्रमाणे आमच्या गावात ते पोलीस आहे ते असे अनेक छोटे मोठे किस्से म्हणजे महाशिवरात्रीला आपल्या गावात दंडवत घालत येतात किंवा शिवर श्रावणामध्ये सोमवारचे दंडवत घालत येणं हे असं तशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण या फक्त मुख्य दोन गोष्टी सांगितल्या. अशा अनेक जणांना हा देव पावला आहे, भोळा शंकर येतो, त्याच्याकरता काही करा म्हणजे तुम्ही पार नुसते येऊन दर्शन मात डोकं टेकून जरी गेले तरी तो तुम्हाला पावणार. फक्त मोकळ्या मानाने करा, देव तुमचं भलं करणार. बोला एकांबरेश्वर भगवान की.
या श्री एकांबरेश्वर महादेव मंदिराचं जे कळसाचं काम आहे ते सर्व लोकवर्गणीमधील आणि मंदिरासमोरच जो आपल्याला एक्कावन्न फुटी भव्य असा त्रिशूळ दिसतो आहे त्या त्रिशूळाचं कामसुद्धा हे सर्व लोकवर्गणीमधून झालेलं आहे. तरी या एकांबरेश्वर महादेव मंदिराकडे आपण सर्व भाविकांनी यावे, इथं भेट द्यावी ही विनंती करतो. आणि एक पाऊल मंदिराकडे या सर्व टीमचे श्री एकांबरेश्वर महादेव समितीकडून मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी या मंदिराला भेट दिली, या मंदिराची सर्व इतिहास माहिती गोळा करून ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ती प्रसारित करण्याचं काम करते, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचा मनापासून आभार मानतो. आणि मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.